जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दिवाळीच्या पारंपरिक उत्साहात कोल्हापूर येथील पद्मावती पार्क सोसायटीमधील मुलांनी जी यावर्षी अत्यंत सुंदर कल्पकतेने सजवलेलं आणि ऐतिहासिकतेचा अनुभव देणारा मातीचा किल्ला साकारला. या किल्ल्याचं उद्घाटन सोसायटीचे अध्यक्ष श्री रमेश भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. सोसायटीतील सर्व सदस्यांनी किल्ल्याचं कौतुक करत मुलांच्या सृजनशीलतेचे आणि मेहनतीचं अभिनंदन केलं. मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील किल्ल्यांच्या रचना व सजावट साकारून खऱ्या अर्थाने दिवाळीचा उत्साह अधिकच वाढवला. ज्या मुलांनी या किल्ल्याच्या निर्मितीत सहभाग घेतला त्या सर्वांचे सोसायटीतर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात आलं असून त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. दिवाळीत मातीचा किल्ला बांधण्याची पारंपरिक प्रथा, इतिहास आणि अर्थ. महाराष्ट्रात दिवाळी म्हटलं की गोडाधोडाबरोबरच एक आगळा उत्साह असतो. मातीचा किल्ला बांधणं ही प्रथा फक्त बालक्रीडा नसून आपला इतिहास, संस्कृती आणि शौर्याचा जिवंत वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ले हे स्वराज्याचं बळ आणि गौरवाचं प्रतीक होतं. ते फक्त दगड मातीची बांधकामं नव्हती, तर धर्म, स्वराज्य आणि जनतेच्या सुरक्षिततेचं केंद्रस्थान होतं. म्हणूनच आजही मातीचा किल्ला बांधणं म्हणजे शौर्य, परंपरा आणि संस्कृतीचं पुनरुज्जीवन होय. किल्ला म्हणजे संरक्षण. जसा किल्ला बाहेरील शत्रूपासून राज्याचं रक्षण करतो, तसाच आपल्याला मनातील भीती, राग आणि नकारात्मकतेपासून स्वतःचं रक्षण करायला शिकवतो. म्हणूनच किल्ला बांधणं म्हणजे मन आणि बुद्धीवर ईश्वरी शक्तीचं तेज निर्माण करणं, हा या प्रथेचा गूढ अर्थ आहे. पद्मावती पार्क सोसायटीचा हा उपक्रम केवळ बालक्रीडा नसून शौर्य, परंपरा आणि संस्कृतीचं प्रतीक ठरला. हा उपक्रम समाजातील इतरांसाठी प्रेरणादायी ठरावा आणि मुलांमध्ये देशप्रेम व सांस्कृतिक अभिमान वाढविणारा ठरावा, अशा शुभेच्छा सोसायटीतर्फे देण्यात आल्या. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.